राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पोटनिवडणुकीचे मतदान संपले, आता लक्ष निकालाकडे. किनवट येथे शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नये याचे निवेदन नायब तहसीलदार भोसीकर यांना दिले. 5 जणांची सलगरा शिवारात एकाला मारहाण. बासर येथे महाराष्ट्र सदन व धर्माबाद तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी भाजपाच्या राज्यपालांना साकडे. आता बातमीपत्र विस्ताराने. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या वांद्रे पूर्व आणि तासगाव कवठे महाकाळ पोटनिवडणुकीचं मतदान आज संपन्न झालं. वांद्रे पूर्वमध्ये 4 वाजेपर्यंत 35% मतदानाची नोंद झाली, तर तासगावामध्ये 40% मतदान झालं. त्यामुळे आता 15 एप्रिल रोजी येणाऱ्या निकालाकडे लक्ष लागलं आहे. वांद्र्यात आज दिवसभर दिग्गज नेत्यांवरील कारवाईमुळे मतदानाबरोबर पोलीस कारवाईचीही चर्चा चांगलीच गाजली. नितेश राणे, निलेश राणे, विनायक राऊत आणि वारिस पठाण यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. दरम्यान वांद्रे पूर्वमध्ये नारायण राणे विरुद्ध शिवसेना आणि एमआयएम अशी लढत असल्याने इथे कोण बाजी मारणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. तर तासगावात आबांच्या पत्नी विरोधात 8 अपक्ष उमेदवाराचं आव्हान असलं तर त्यांचा सामना एकतर्फी होण्याची शक्यता आहे. शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नये तसेच शिक्षकांना दिलेली अशैक्षणिक कामे तात्काळ रद्द करावी असे शासनाचे निर्देश असताना किनवट तालुक्यातील शिक्षकांना BLO ची कामे दिल्याने ती कामे काढून घ्यावीत असे निवेदन विविध शिक्षक संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना नुकतेच देण्यात आले. शिक्षकांना जनगणना, नैसर्गिक आपत्ती तसेच प्रत्यक्ष निवडणुका कामे, विधिमंडळ, संसद वरील कामे वगळता इतर कुठलेही अशैक्षणिक कामे देऊ नये असे शासनाचे निर्देश आहे. तरी किनवट तालुक्यातील शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जात आहेत. RTE 2009 मधील तरतुदी व शासन नियमान्वये देण्यात आलेल्या सूचना विचारात घेऊन शिक्षकांना दिलेले अशैक्षणिक BLOच्या कामातून मुक्त करावे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तहसीलदाराच्या वतीने नायब तहसीलदार भोसीकर यांनी निवेदनही स्वीकारले. या निवेदनावर इंडियन बहुजन टीचर्स असोसिएशनचे तालुकाध्यक्ष रमेश मुनेश्वर, उमेश डाखोरे, अश्वथ घुले, जगदीश फाले, चंद्रशेखर सरपे, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष गणू जाधव तसेच शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष रवी नेमानीवार यासह BLO असलेल्या 150च्या वर शिक्षकांच्या सह्या आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे.
वेळ झाली या छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड येथील सलगरा शिवारात 5 जणांनी मिळून एका माणसाला मागील भांडणाच्या कारणावरून मारहाण केली. हा प्रकार 10 एप्रिल रोजी घडला आहे. सलगरा बुद्रुक तालुका मुखेड येथील माधव गंगाराम एसमोड वय वर्ष 32 हा 10 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता आपल्या शेतात वादळाने पडलेले झाड तोडून उचलण्यासाठी जात असताना परमेश्वर याच्या शेताजवळ गावातील रामा सुरेश एसमोड, सुरेश गंगाराम एसमोड, गडप्पा गोविंद एसमोड, दत्ता सुरेश एसमोड, अंकुश गोविंद एसमोड यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यास मागील भांडणाच्या कारणावरून कत्ती, कुऱ्हाड आणि लाकडांनी मारहाण केली. मुखेड पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक कानडे करीत आहेत. आंध्र प्रदेशातील ज्ञान सरस्वतीचे श्री क्षेत्र बासर येथे महाराष्ट्रातील भाविकांसाठी महाराष्ट्र सदन बांधण्यासाठी तसेच धर्माबाद ते बासर, कंदकुर्ती बिलोली या रस्त्याने डांबरीकरण करून सुधारणा होण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे धर्माबाद तालुकाध्यक्ष रवींद्र पोतगंटीवार यांच्यासह शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे राज्यपाल सी विद्यासागर राव यांना प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे साकडे घातले. दरम्यान या दोन्ही मागण्या सोडविण्यासाठी लक्ष घालून महाराष्ट्र शासनामार्फत प्रयत्न केले जातील असे आश्वासन राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी दिले. महाराष्ट्राचे राज्यपाल सी विद्यासागर राव हे आज 11 एप्रिल रोजी बासर येथे श्री ज्ञान सरस्वतीचे दर्शन व एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र पोतगंटीवार यांनी राज्यपाल राव यांचे वर्गमित्र व नांदेडच्या नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयाचे अध्यक्ष बाळासाहेब पांडे यांच्या सहकार्याने हे निवेदन दिले. महाराष्ट्रातील लाखो भाविक बासर येथे दर्शनासाठी येतात. तसेच राजकीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी देखील इथे येतात. त्यांच्या मुक्कामी राहण्याच्या सोयीसाठी बासरला महाराष्ट्र सदनाचे बांधकाम करण्यात यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तेलंगणा राज्य सीमा या 3 रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याकरता महाराष्ट्र शासनाला निर्देश द्यावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या शिष्टमंडळामध्ये भाजपचे शहर सरचिटणीस साईनाथ शिरपुडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग कार्यवाह गोवर्धन मालू, नांदेड जिल्हा कार्यवाह गिरीश जोशी, विक्रम खतगावे, भास्कर रेड्डी, योगेश पाटील यांचा समावेश होता. तालुक्यातील खड्डेमय व दुरावस्था झालेल्या रस्त्यांच्या कामासाठी भाजपच्या तालुका शाखेने थेट राज्यपालांचे निवेदन देऊन पाठपुरावा सुरू केल्यामुळे लवकरच रस्त्याची कामे सुरू होतील अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त होत आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. तासनगावात मतदानाला चांगला प्रतिसाद, आबांच्या पत्नीसमोर 8 अपक्षांचं आव्हान. मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याची राणेंची धमकी. नांदेड जिल्ह्यात आज ढगाळ वातावरण. वीजबिल थकबाकी वसुलीत नांदेडकर मागासलेलेच. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पोटनिवडणुकीचे मतदान संपले, आता लक्ष निकालाकडे. किनवट येथे शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नये याचे निवेदन नायब तहसीलदार भोसीकर यांना दिले. 5 जणांची सलगरा शिवारात एकाला मारहाण. बासर येथे महाराष्ट्र सदन व धर्माबाद तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी भाजपाच्या राज्यपालांना साकडे. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.